राज्याचे विरोधी पक्षनेते आणि ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयभाऊ वडेट्टीवार यांच्या प्रयत्नांतून मंजूर झालेल्या पंचेचाळीस कोटींच्या निधीतून अड्याल जानी टेकडी येथे भव्य दिव्य विपश्यना केंद्र उभारले जाणार आहे, जिथे प्रत्येकाला धकाधकीच्या जीवनातून, दुःखाच्या अनुभवातून अंतर्मुख होऊन आत्मशांतीचा अनुभव घेता येईल असे हे विपश्यना केंद्र असेल. या विपश्यना केंद्राचा भूमिपूजन सोहळा तसेच तथागत गौतम बुद्धांची मूर्ती स्थापना विरोधी पक्षनेते, महाराष्ट्र विधानसभेचे माजी मंत्री आमदार श्री विजय वडेट्टीवार यांच्या हस्ते अठरा ऑगस्ट रोजी संपन्न होणार आहे. तसेच यावेळी तथागत गौतम बुद्धांच्या एक्कावन्न मूर्त्यांचा भव्य वितरण सोहळा देखील आयोजित करण्यात आलेला आहे.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. सङ्घं शरणं गच्छामि.